नमस्कार मित्रांनो, यंदा पितृपक्षाची सुरुवात आणि शेवट ग्रहणाने, श्राद्धविधीवर होणार परिणाम. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. यावेळी आठ ते एकवीस सप्टेंबर पितृपक्ष असणार आहे. मात्र सुरुवात आणि शेवट ग्रहण असल्याने श्राद्धविधीमध्ये काही बदल केले पाहिजेत, ते जाणून घ्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. भाद्रपद कृष्ण प्रतिपदेपासून ते अमावस्येपर्यंत अर्थात सर्व पितृ अमावस्येपर्यंत पितृपक्षात पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून श्राद्ध आणि तर्पण केले जाते. यावर्षी आठ ते एकवीस सप्टेंबर रोजी पितृपक्षाचा कालावधी असणार आहे. परंतु एकाच पंधरवड्यात दोन ग्रहण असल्याने श्राद्धविधीवर त्याचा परिणाम होणार का? ते दिवस निषिद्ध ठरणार का? ग्रहण काळाचा भारतात परिणाम होणार का? याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्या. भाद्रपद कृष्ण प्रतिपदेपासून सुरू होणारा पितृपक्ष याच महिन्याच्या अमावस्येला संपतो. या पंधरा दिवसात पितर पृथ्वीवर येतात, म्हणून लोक त्यांच्या पूर्वजांच्या आत्म्यांच्या शांतीसाठी आणि त्यांच्या उद्धारासाठी श्राद्ध आणि तर्पण करतात. यावर्षी आठ ते एकवीस सप्टेंबरपर्यंत हा कालावधी असेल. चंद्रग्रहण. पितृपक्ष सुरू होण्याच्या आदल्या रात्री अर्थात भाद्रपद पौर्णिमेला रविवारी सात सप्टेंबरला चंद्रग्रहण असणार आहे, जे भारतात दिसणार आहे. त्यामुळे त्याचा सूतक काळ देखील वैध असेल. चंद्रग्रहण सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री नऊ वाजून अठ्ठाव अठ्ठावन्न मिनिटांनी सुरू होईल. पौर्णिमा तिथी रात्री अकरा वाजून अडतीस मिनिटांनी संपेल. नंतर प्रतिपदा सुरू झाली तरी ती आठ सप्टेंबरचा सूर्योदय पाहणार असल्याने महालयारंभ सोमवारपासूनच होईल. दिनदर्शिकेत म्हटल्यानुसार पौर्णिमेचे महालय अकरा तारीख, चौदा, पंधरा, अठरा, एकवीस यापैकी कोणत्याही दिवशी करावे. सूर्यग्रहण. यानंतर एकवीस सप्टेंबर रोजी होणारे सूर्यग्रहण भारतात दिसणार नाही. त्यामुळे या ग्रहणाचा सूतक काळ देखील विचारात घेतला जाणार नाही. त्यामुळे या दिवशी श्राद्ध आणि तर्पण करण्यास कोणती अडचण नाही. त्यामुळे ज्यांना आपल्या पितरांची तिथी माहिती नाही त्यांनी एकवीस सप्टेंबर रोजी सर्व पितृ अमावस्येला श्राद्धविधी आणि दानधर्म करावेत. सर्व पितृ अमावस्या पितृपक्षाचा काळ पितरांचा आशीर्वाद घेण्याचा मानला जातो. मात्र अनेकांना आपल्या पूर्वजांची श्राद्ध तिथी माहिती नसते, तरी देखील त्यांच्या नावे तर्पण करण्याची इच्छा असते. अशा भाविकांसाठी सर्व पितृ ही तिथी राखीव ठेवली आहे. त्यानुसार रविवारी एकवीस सप्टेंबर रोजी सूर्यग्रहण असले तरी त्याच दिवशी सर्व पितृ अमावस्येला श्राद्धविधी करता येतील. धन्यवाद.